We want C P A. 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 We want C P A.
कोलकातामध्ये rape आणि हत्या झाल्यानंतर डॉक्टरांचं सगळीकडे एकत्र आले. जर तुम्ही बघाल तर ह्या इकडे आहे जे जे अस्पतालमध्ये, जे जे हॉस्पिटलच्या का या हॉस्पिटलच्या आवारात जर हे सर्व निवासी डॉक्टरांचा हा एक दिवसीय काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. यांचं एकच मागणी आहे की पूर्णपणे जी सुरक्षा राहावी आणि कुठेही अशा महिला डॉक्टरवरती अत्याचार होऊ नये आणि त्याची सुरक्षा राहावी, यासाठी म्हणून यांनी हे आंदोलन छेडलेलं आहे. आपण थेट यांच्याकडे जाऊया आणि जाणून घेऊया की आजचं हे आंदोलन कशा पद्धतीत राहणार आहे आणि येणाऱ्या काळात हे आंदोलन कशा पद्धतीत रूप घेईल.
क्या कहना चाहेंगे? doctors जो है कहते हैं कि लोगों की जान बचाने की जिम्मेदारी उनके ऊपर होती है, देवदूत का दर्जा दिया जाता है।
अब तक तो हमने सिर्फ हमारी पूरा जो इलेक्टिव है वो बंद कर दिया हुआ है, बट इमरजेंसी सर्विसेज हमने चालू रखी हुई है.
एक महिला doctor के साथ कॉलेज के जो है ऑडिटोरियम में ये घटना होती है। उसके तीन से चार दिन बाद हजारों की जो है एक मॉब अंदर अचानक से हॉस्पिटल में घुसती है, जहाँ पे ये हीनियस Crime हुआ, वहाँ पे एविडेंस को टैम्पर करने की कोशिश की जाती है।
बट अभी हमें जैसा रिस्पॉन्स चाहिए वैसे रिस्पॉन्स नहीं आ रहा है. जितना हम जस्टिस के बारे में बात करें, जस्टिस हमें जैसे चाहिए वैसे नहीं मिल रहा है.
जो doctors शांतिपूर्ण तरीके से प्रोटेस्ट कर रहे थे उनके ऊपर हमला होता है, क्या कहना चाहिए?
अभी भी चीज़ें पेंडिंग ही है. और दूसरी चीज़, हमारे जस्टिस तो मिल ही नहीं रहा. सेकंड, हमारा जो प्रो ये है सिक्योरिटी का इशू है, उसके बारे में भी कुछ सेंट्रल प्रोटेक्शन एक्ट के बारे में भी सरकार को सोचना चाहिए. वो स्पेसिफिकली लेडीज़ के बारे में तो होना ही चाहिए. It's related to not only for the doctor का profession, is for all profession. जब नाइट ड्यूटी की बात आती है, हमें बाहर से हमारी फैमिली हमेशा कॉल करके पूछती है कि आप पहुँचे हो कि नहीं पहुँचे हो. तो जब तक हम कॉल करके बोलते हैं कि हम पहुँच गए हैं, तो उनको लगता है हम सेफ है. बट अगर ऐसी चीज़ें हो रही हैं तो हम हमारे जो वर्किंग प्लेस पे सेफ नहीं है, तो इसकी जिम्मेदारी किसकी है? सो
याने याने इथे का सीध्या का सरळ सांगितलेलं आहे की ह्या इकडे जबाबदारी कोण घेणार. तर काही का पुरुष doctors आहेत, त्यांचंही काय म्हणणं आहे आपण थेट जाणून घेऊया. आज का तुम्ही हे काम बंद आंदोलन केलं, ह्यांनी रुग्णांना त्रास होईल असं काही होऊ शकतं का?
नाही, शक्यतो आम्ही आमचे रुग्णालय, आमचं जे आता आंदोलन चालू आहे हे आम्ही आता त्याच्यामध्ये ठरवलेलं आहे. कोणतीही इमर्जन्सी सर्व्हिस जी आहे ती आत्तापर्यंत कोणतीही बंद करण्यात नाही आलेली आहे. प्रत्येक ठिकाणी जिथे गंभीर रुग्ण आहे त्यांच्याकरिता आम्ही व्यवस्थित वेगळी सोय करून ठेवलेली आहे.
कहीं ना कहीं ये चीज डिमांड की जा रही थी कि शायद जब सी बी आई को ये केस जाएगा तो जस्टिस में जो डिले हो रहा जल्दी कुछ निष्कर्ष निकलेगा, कुछ चीजें सामने आएंगी जिससे पता चलेगा कि आखिर ये घटना हुई कैसे और इसमें कौन कौन लोग शामिल हैं।
लाक्षणिकरित्या आम्ही आता जरी हे संप करत आहोत की आमच्या या मागण्या पूर्ण व्हाव्या म्हणून, पण ते याच्यामध्ये जर यापूर्वी जर अजून काही जर झालं नाही तर किंवा याच्याकडून जर योग्यरित्या उपाययोजना जर करण्यात आल्या नाही तर नक्की तर आम्हाला ना नक्कीच याबद्दल वेगळा विचार करावा लागेल आणि मग त्या पुढे होणारी जी काही शक्यता असेल याला मात्र आम्हाला कृपया जबाबदार धरण्यात येणार नाही.
तकरीबन एक चार से पाँच दिन हो चुके हैं केस को। आप इस पूरी घटना को कैसे देखते हो और किस तरीके का इन्वेस्टिगेशन चला है?
नक्कीच का तर का सरळ का ह्यांनी थेट सांगितले आहे की जर ह्याच्या पुढे जर आम्हाला तीव्र आंदोलन करायला लागलं तर त्याची जबाबदारी आमची नाही, म्हणजे आता सरकारने जबाबदारी घेतली पाहिजे आणि ज्या महिलेवरती हे अत्याचार झाले त्याचे जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर पकडून देण्याचं यांचा सगळ्यांचा मानस झालेला आहे. पण असं आंदोलन फक्त महाराष्ट्रात नाही होत तर अक्रॉस का इंडिया हे व्हायला लागले आणि we are want जस्टिसचा नारा लागायला लागला आहे. कॅमेरा पर्सन स्वप्नीलसह Chetan Katekar, news state Maharashtra, Mumbai.